नमस्कार मित्रांनो, कामानिमित्त नाशिकला आलो होतो आणि श्याम सुंदरची मिसळ खाण्याचा योग आलेला आहे. तर चला एक छोटासा व्हिडिओ बनवू आपण आता श्याम सुंदर मिसळचा. श्याम सुंदर मिसळ खायची असेल तर आपल्याला जावं लागेल गंगापूर रोडला. बारदन फाट्याच्या पुढं गेलं की आपल्याला असा काहीसा लुकआउट दिसेल, श्याम सुंदर स्पेशल मिसळ. व्हेज आणि नॉन व्हेज दोन स्पेशल किचन आहेत या ठिकाणी आणि अतिशय चविष्ट अशी मिसळ मिळते आणि अदर फूड्स पण खूप छान असतात. तर कधी योग आला तर या, एकदा टेस्ट करा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण ॲज अ ड्रायव्हरचं काम करतो, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी आपलं जाणं येणं होत असतं. तर असे छोट्या छोट्या व्हिडिओमधून तुमचंही नॉलेज वाढत जाईल, लोकेशन्स तुमच्या लक्षात येत जातील. शुद्ध मराठीमध्ये आपला चॅनल आहे आणि शक्यतो आपण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरतो. तर हे समोर बघा श्याम सुंदर स्पेशल मिसळ, खिमा पाव पण खूप छान मिळतो. पण आज मंडे आहे आणि आपण मिसळ खाणार आहोत. ही वारली पेंटिंग आणि असं काहीसं आतमध्ये गेटअप आहे, स्वच्छ सुंदर टकाटक आहे एकदम. आपण आता ऑर्डर देऊयात. ऑर्डर दिल्यावरती जवळपास एक पंधरा मिनटं आपल्याला थांबावं लागेल. त्यानंतर गरमागरम मिसळ येईल. तोपर्यंत मेनू कार्ड चेक करा तुम्ही नॉनव्हेजचं. दोन स्पेशल किचन असल्यामुळे शाकाहारी माणूस आणि खा आरामात खाईल आणि नॉनव्हेजचं लवर आहेत ते पण खातील. पंधरा मिनटं झाले, आणा लवकर, असा काहीसा आपला आता मनामध्ये घोळ चाललेला आहे. मिसळ येत नाही आहे. फायनली आपल्यासमोर पाव, पापड, कांदा, लिंबू आणि दही आलेलं आहे. लवकरच मिसळ येईल आणि आपण आता मिसळवरती ताव मारूयात. हे आहे हेल्दी फूड मिसळ. याच्यामध्ये प्रोटीन्स, विटॅमिन सगळं असतं. इतर काही खाण्यापेक्षा आम्ही मिसळ खाण्याला जास्त महत्त्व देतो, कारण पोटही भरतं आणि आपल्याला जे काही प्रोटीन्स हवे ते पण मिळतात. तर समोर बघा तुम्ही, मिसळ खूप छान असते इथली, घट्ट घट्ट रसा असतो, पाव पण मस्त बटर लावून कडक होऊन येतात आणि सगळंच एकदम छान छान आहे. मिसळ खाल्ल्यावर थोडासा मोह झाला की जरा बटाटा भजी, कांदा भजी खावी, मग त्याची ऑर्डर दिलेली आहे. कांदा भजी, बटाटा भजी खाऊयात. आणि तुम्ही पण जर कधी श्यामसुंदर मिसळ खाल्ली असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा मला. तर मित्रांनो, निघूया आपण. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ श्यामसुंदर मिसळचा. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.